अक्षय तृतीयाच्या पूर्वसंध्येला डोंगरगाव इथं लग्न समारंभ सुरू होता. मुलीला हळद लागून मुलगी मंडपात येण्याच्या तयारीमध्ये होती. मंडप सजलेला होता, पाहुण्यांचं आगमन झालं होतं व स्वयंपाक पण पूर्ण झालेला होता. मात्र अचानक मंडपात मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या गाड्या आल्या आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अक्षय तृतीया या पावन सणामध्ये अनेक मुलींचं लग्न लावून दिलं जातं व काही समाजामध्ये अल्पवयीन मुलींचं लग्न लावण्याची प्रथा आहे. अशातच अक्षय तृतीयाच्या पूर्वसंध्येला बालविवाह होत आहे अशी माहिती बाल संरक्षण पथकातील अधिकारी यांना मिळाली. त्यानुसार काटोल तालुक्यातील डोंगरगाव येथील पंधरा वर्षीय मुलीचं बालविवाह होणार होते. मुलीला हळद लागून मुलगी मंडपात येण्याच्या तयारीमध्ये होती. मंडप सजलेला होता, पाहुण्यांचं आगमन झालं होतं व स्वयंपाक पण पूर्ण झालेला होता. त्यातच बाल संरक्षण पथकाचे अधिकारी कर्मचारी मंडपात धडकले व मुलीबाबत माहिती विचारू लागले. मुलीचे व मुलांच्या नातेवाईकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, परंतु बालविवाह अधिनियम दोन हजार सहा नुसार मुलीचं वय अठरा वर्ष तसेच मुलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत विवाह करण्यात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार बंद आहे. मुलीचे कागदपत्र तपासले असता मुलगी पंधरा वर्षाची होती असं दिसून आले. त्यामुळे तातडीनं बाल संरक्षण पथकानं बंदपत्र तयार करून उपस्थित सर्व लोकांच्या सह्या घेऊन अल्पवयीन मुलीला तातडीनं ताब्यात घेण्याचे पोलिसांना माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी मुलीला ताब्यात घेऊन मुलीचे बालगृह इथं दाखल केलंय.